बाई, पोट्ट्यानं फोन नाही केला, काहीच नाही बाई.
मला बोलणार आहे का फक्त?
हा हा, मी त्याच.
एखादा फोन करते का मी इथं हाव का तिथं हाव? हं? एक फोन नाही केला.
अरे दरवाजा नेटच तर नाही. दरवाजा रे, आज नेटवर्कच नाही रे बापा, काहून तर चालूच नाही होऊन राहिली माय लाईव्ह. लाईक कर रे दरवाजा, दरवाजा. रचना भेटली का नाही तुले? ए दरवाजा, अरे लाईक कर ना. आलं ना नेटवर्क, आलं आलं रे. कर कमेंट कर, कमेंट कर दरवाजा, लाईक कर. <laughs> बोल रिचार्ज होत काय? अरे बापा, आता चालू झालं हे, काय माहित गोल गोलच फिरते, राहून राहून गोल गोलच फिरू राहिलं हे काहून तर.
रेंज नाही हो सागर.
रेंज नाही का काय माहित.
रेंज नाही ना. एवढा दिमाग नाही का?
अहो कधीच नाही होत नाही आले.
हा दिमाग खाल्ला का कुत्र्यानं?
बस झालं, जास्त नाही बोलायचं.
अगाऊ धावण्याची.
ओ my, चुका याच्याच्यानं काय बंद करून ठेवू, काय करून ठेवू देवा रे.
तर पैदाशी.
उरी रे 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 रे. झालं ना, आता चालू झालं ना. का फिरत आहे? टाकलं ना आता. मला वाटते रेंज नाही आज तिकडे, एखाद्या वेळेस टावर नसते. एखाद्या वेळेस नसते, पण हे गोल फिरत नसते रे माझं. कधीच नाही फिरलं गोल.
आज लाईटही गेलेली आहे ना आमची. लाईट गेलेली आहे. नेटवर्कच नाही आहे बाप्पा. नेटवर्कचाच हो नेटवर्कचाच प्रॉब्लेम आहे. तरी म्या हजार वेळा म्या ट्राय करून पाहिलं. <laughs> त्यालेच चार्जिंग खतम गेली, एक तर लाईट नाही आहे. अरे दरवाजा कुठं गेला रे तू? ए दरवाजे, काहीच बोलला नाही रे दरवाजा तू. लाईक कर ना लाईक. येत कोण येतात बापा, सगळे पसरले असतील उन्हाळ्याचे. किती वाजले? <laughs> तीन वाजून चार मिनिटं झाले. <laughs> बोलून तर राहिली, आवाज नाही येत आहे का? बोलून राहिली ना. आवाज येतो का नाही? योगिता कुठे गेली आता? आता योगिताही पसरली अशी. काय म्हणेन बाई, नेटवर्कचा आज म्हणते नेटवर्क बंद आहे म्हणते. हम्म. हम्म. फाळणंच फाळणं धळली ना नाही एका चकवर. आज काही आज काही नेटवर्कच नाही तर अटकीन नाही तर काय होईन.
मग त्या थैली फेकून राहिली, एवढ्या थैल्या लपून ठेवल्या तिथं थैली ते पळीन आला सगळं.
अरे बोला ना रे बापा. अजूनही अटकत येऊ राहिलं का? गोल गोल तर फिरूनच राहिलं ते पण. राहून राहून गोल गोल फिरू राहिलं. हो.
थैलीच काय नाही, घरी उरा तिथं थैली पहिले छोटं काम. काय लाईटिंग नसले तरी लाईव्ह पाहिजे तुले.
बोलणार रे. झोपू दे मला, आराम करू दे. एक तर दिसत नाही. मामाचं नेट कर कनेक्ट, नाही तर झोप. नाही, मले ते करता येत येत नाही मले. <laughs> राहू दे, तू कर आराम बापा. आलं तर आलं कोणीतरी. काय नाही राज नाही ना, आज दहा वाजेपर्यंतच घेतली होती मी लाईव्ह. अजूनही अडकू राहिलं काय? तो का? <laughs> आज दिसत आहे बोल. <laughs> आता दिस आता दिसत आहे. <laughs> राहून राहून गोलच फिरून राहिलं ते. राहून राहून गोलच फिरून राहिलं. Try again, try to again, try to again. गरमी लय उराली रे. मामाने काय आणलं खायला सांग मला, दे मला पण दे. काहीच नाही आणलं. काय आणलं खायले? चेक टाकाले माहीत नाही, आज कामगार दिवस आहे. चेक टाकायला गेलो, वापस आलं. वापस चालले आले ते. कोणती तुझ्या चॅनलवर कर करणी तर नाही ना केली? <laughs> त्या याले मी करनाट्या म्हणत होती बा, काय माहित बा करणी केली का तर. हम्म, दरवाजाले म्हणत होती करनाट्या वास का रे तू. <laughs> नाही रे, भल काही नको म्हणून जाऊ दे तिकडे. मोबाईलवर करणी कायची रे. हा एक कलर बदलू राहिला हा. घोडीत कसा कलर येते, घोडीत कसा कलर येते. उन्हाचे लोक झोपतात. घंट्या बाबाने तर घाव नसेल केला काही. काय माहित, आला, हाय केलं आणि चालला गेला. ना लाईक केलं ना काही नाही केलं. दोघ जण आहेत बरं, कोण आहे काय माहित. वर दोघ जण आहे बरं, ठीक आहे, जाऊ दे. हो. वर दोघ जण म्हटलं तर बाई एक जण पळायला. बातच कळते त्याले. अगं तीन जण आहेत, तुझं नेट शॅलो आहे, <laughs> स्लो आहे. स्लो आहे, तिघ जण आहेत. माय माय नेट एवढं खराब झालं का रे बापा? एकच जण दिसत आहे मायाच्यावर. एक जण दिसत आहे, फक्त एक जण. होते का चार्जिंग बघू दे. झाली बाई. कर कर आराम करणं. रीमा कुठं गेली? रीमाले तर आज सुट्टी अशील ना? सुट्टी नाही का? गेला बाई तोही. बोल, आईस्क्रीम खाल्ली, दवा खाऊ. <laughs> काय आईस्क्रीमच खातो काय? Ice cream, ice cream, ice cream. तब्येत आईस्क्रीमच खातो ना निरा. थंड थंड. सवय असल्यावर काय नाही होत. सवय असल्यावर काहीच नाही होत. थंड खायची जर सवय असली असती ना, आहे ना, नाही होणार काही.
तुझ्या ह्याच्यावर किती जण आहेत? अ, अगं काय नुसते आईस्क्रीम खातोय ग, कधी होत नाही, पण ह्या वेळेस कसं झालं काय माहीत. <laughs> अरे बाबा, इकडलं तिकडल्या पाण्यानं होते ना तब्येत बयकते ना. अ, पहिले तिकडे गेला पंधरा दिवस वैष्णवी देवीले, अ, पंधरा दिवस तिकडे राहिला, तिकडलं पाणी झालं वेगळं. आणि आता बँगलोरला गेला, तिकडलं पाणी झालं वेगळं. आणि आता तू तिथचं पाणी प्रयागराजचं. मग किती ते पाण्याचा सरा हे राहिला ना. पाण्यानंच तर बिमारी येते, इकडलं तिकडलं तिकडलं पाणी. योगिता झोपलीशी, तृप्ती तर येऊनच आली नाही रे. मुकाट्याने येऊन क्रीम शॉट काढते निरा तिले ते धंद्यात. <laughs> लय हसायला येते बाबा मले तर. <laughs> काय करू, मला काही समजत नाही बाई. <sighs> योगिता आली आणि कमेंट करून करून बेजार झाली म्हणे. मावशी का बोलत नाही म्हणा म्हणलं तिनं तिला. कोणीतरी शिव्या दिल्या, पडून गेली लगेच. तिला वाटले गरम गरम आहे वातावरण. <laughs> गरम वातावरण तिले माहित आहे तिचं तिनं अं, तिले वाटत असेल की आकाश दादा सारखीच कळो काय बाप्पा. लोय बोलते बाप्पा, लोय समजाव जाय ते काल. बोलती समजावत जाय, लोय समजावत जाय काल मले ते. सगळेजण काय झोपले काय रे? येऊन नाही राहिले. तिला वाटते कालच्यासारखं आहे वातावरण. खूप हसलो. अं, कालचा व्हिडिओ बघून पोट धरून धरून हसलो. लय रे बाबा, काल लय दिमाग चाटला माया सरा. दोन तीन जणांना केलं, आज तर नाही दिवस निघाला. आज कोणच काय म्हटलं नाही सकाळपासून. कोणीच काय म्हटलं नाही सकाळपासून. काल दिवस लय खंतडला. ऐन सण असला त्या दिवशी काहून लोक माझ्यासोबत भांडतात काय माहीत.
लय झोप झप झपलीस पण तू काल मस्त. <laughs> लय काय लय झपलीस मी. तवाच मला रात्री झोप आली पटकन. लाईव्ह चालूच, कोणीच नाही लाईव्ह वर. बारा वा मग बारा वाजता जाग आला मले. मा लाईव्ह चालूच आहे, कोणीच नाही लाईव्हले. बारा वाजेपर्यंत चालूच होती, दहाले चालू केली. मी काल साडे दहालेच झोपली. ते फोटो लावला ना, त्याच भाचीचं लग्न आहे माझ्या. ते दोघं नवरा बायकोचा लावला ना फोटो, त्या भाचीचंच वय लग्न. बोलणे खाऊन पण नाही सुधरले. सुधरलं तर सुधरत नाहीत ते. तसेच राहतात ते लोक. कटाळा आला मले निरा. ओके. अरे ज्याले लाज नसते त्याले हे असते, त्याले किती काही बोललं, किती काही काय केलं तरी बेसरमानी येतातच ना ते, करतातच ना आपल्याला कॉमेंट लाईक मले. बेसरम आहेत ते लोक, लय बेसरम. योगिता कुठं पण अस अस अशील तर ये, नाहीतर आई आज तुला चांगला प्रसाद देते. बिनलाजे असतात आई. हो, बिनलाजेच असतात. योगिता ये पटकन, हायस तू. काय झालं तुले? तुले कोण बोलते माय? तर कालचा राग पाहून तू पाहून राहिली निरा. <laughs> काल लय ते लय हे झाली होती, लय सु लय बोलत होती ते मले काल. म्हणत होती राहू दे ना, राहू दे ना, राहू दे ना. मी काही तिचं ऐकत नव्हती. तू गपचूप बस म्हटलं योगिता, हिची काढूच दे मले शिनालची. लय बदमाश आहे बाई. कोण कोण कोणाचा बड्डे करत असते रे? एवढा मोठा बड्डे कोण करते? हॉटेलमध्ये कोण आले, कोण जेवाले नेते? तो माधव काय हिचा काय धगड्या आहे का का माहीत?
माधव मोहिते धगड्याच वय तिचा तो. असं असते आई, समाजात इज्जत नसते तशांना सोशल मीडियावर काय कामची इज्जत? लोकांनी प्रशंसा करावी तर समोर करावी. हो, लपून लपून करतात. करू दे, आपल्याला काय घेणं देणं. आपण कोणाच्या लंदात नाही आणि पंदात नाही. मी तर निरा मा मोबाईलमध्येच राहतो मी. नाही कोणासंग बोलत ना कोण्या नातेवाईकाले फोन करत. म्हणते बाई हे तर लयच फोनात गुंतली निरा. मी कोणाला फक्त मा बहिणीचा मोठीचा फोन घेतो मी. मी कोणाचाच फोनही घेत नाही आणि कोणासंग बोलतही नाही. मग फोनातच राहतो मी. लाईव्ह घेतली, व्हिडिओ केली की लाईव्ह घेतली, लाईव्ह घेतली की जाऊ दे बोल दुसरं काहीतरी. बरं बरं, नाही काढत तिची गोष्ट. अशा बाईची काढू बी नाही हागल्या गुवापाशी. पण तू म्हणत आहे मामा मला वाटते चेक टाकायला गेले आणि आले परत, सुट्टी आहे म्हणून. <laughs> हो, त्याला वाटलं की आज पेमेंट हे होत असते ना, चेक घेऊन वापस आले. बँक पाहिलं बंद. <laughs> कामगार दिवस आहे ना आज. आणि बंदच असते सरा महाराष्ट्र. तेही समजत नाही का माणसाले? महाराष्ट्र बंद आहे ना आज सगळं. एक मेले. <laughs> गेली रे, योगिताच होती ते, गेली तिले म्हटलं तर. नाही आली ते, नव्हती ते योगिता नव्हती. योगिताले म्हटल्याबरोबर खाली उतरते. कोणीच नाही आहे. या टायमाला लोक झोपतात ना. राहू दे मग, बंद करतो. झोप तू, आराम कर. गोळ्या औषध घेतल्या तर. ओके. माई बी चार्जिंग होते तोपर्यंत. पाच वाजता घेऊ आपण, पाच वाजता. हा, पाच वाजता. आणलं मामा, आज काही नाही आणलं मामाने. काम त्यांचंच झालं नाही, काय आणतील ते जाऊ दे. हो आई, बंद कर मोबाईल, बॅटरी नाही, बाय. बरं बरं, चालेल, करतो बंद.